नांदेड येथे माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी शक्ती प्रदर्शन करत नामांकन केले दाखल. सविस्तर बातमी अशी की, लोकसभेच्या नांदेड मतदारसंघासाठी काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी बुधवारी नामांकन दाखल केले. जुना मोंढा येथून काढलेल्या रॅलीतून महाविकास आघाडीतील नेत्यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला सहभाग नोंदवला. रॅलीमध्ये महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महाविकास आघाडीकडून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली. बुधवारी वसंतराव चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी आमदार अमित देशमुख, आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी खासदार सुभाष वानखडे, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर, माजी आमदार रोहिदास चव्हाण, जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर, BR Kadam, Ashatai Shinde, doctor Sunil Kadam, Madhav Pawde, Bhujang Patil, Babanrao Barse, doctor Rekha Chavan, Surendra Ghodatkar, Dilip Betmogrekar यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीची सांगता सभेने झाली. मंचावर उपस्थित नेत्यांनी भाजपावर सडकून टीका केली. या प्रसंगी वसंतराव चव्हाण म्हणाले, विरोधी पक्षाकडून मी आजारी असल्याची अफवा पसरवली जात आहे, ती खोटी आहे. त्यांना निवडून यायची गॅरंटी नसल्याने माझा अपप्रचार करत आहेत, असे म्हणत वसंतराव चव्हाण यांनी दंड थोपटून कुस्ती खेळायलाही मी तयार आहे, असे आव्हान विरोधकांना दिले आहे.
सभेला उपस्थित राहिले माझे पाठराखण करणारे सर्व काही. आज ही जर बघितली सभा नांदेडच्या इतिहासामध्ये नोंद करणारी आहे. ग्रामीण भागातून आलेले, उन्हा तासातून आलेले सर्व ही माझी भावंड, माझे मार्गदर्शक, माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात. प्रथम तुम्हाला मी वंदन करतो, आभारी. अनेकांनी या ठिकाणी भाषणं केली. नांदेड जिल्ह्याचा इतिहास पूर्व समेचा आणि आताचा इतिहास अनेकांनी या ठिकाणी उल्लेख केला. खरं म्हणजे ह्या निवडणुकीला मी उमेदवार होतो की नाही हे मनामध्ये शंकाही नव्हती. अमित भैया, पण या जिल्ह्यामध्ये काँग्रेसची नेते मंडळी दूर गेली.
पक्षामध्ये पोकळी निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण झाला. गेले एकटेच गेले, पण तमाम काँग्रेसचा कार्यकर्ता इथं बसून आहे या मंडपामध्ये. आज अनेकदा त्या काँग्रेसचा झेंडा हाती घेण्याचं भाग्य मला लाभलं. मी या ठिकाणी धन्य समजतो. त्यांच्या अडचणी काय होत्या मला माहिती नाही. आज अनेकांनी उल्लेख केला, ज्या घराण्यावर 70 वर्ष सत्ता हातात होती आणि 70 वर्षापासून इथे बसलेला नागरिक मतदार त्यांच्यावर प्रेम करणारा, आज एकाएकी ते आमच्यावर सोडून गेले. आम्हाला पोरकं झालं असं वाटलं, पण आम्ही पोरके नाही. इथं बसलेली बहादर जनता आज मला सांगते की तुम्ही एकटे नाही, आम्ही सोबत आहोत. मला हेच पाहिजे. अरे निवडणुका येतात जातात, हार जीत होत राहते. निवडणुकीचा फैसला आम्ही एकटे ठरविणार नाही, ही इथं जनता बसलेली मतदार बांधव माझी ठरवणारी आहे, पाठराखण करणारी आहे. अनेकांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला, आजच्या ह्या 10 वर्षाच्या राजकारणामध्ये हे देशाचं भवितव्य कुठं चाललं, या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेला काय न्याय दिला, आपल्या भाषणातून माजी खासदार वानखडे साहेबांनी सांगितले. निव्वळ ह्या जनतेला 10 वर्ष झुलवत ठेवलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अनेक समस्या या 10 वर्षामध्ये वाढल्या. त्यांनी सांगितलं होतं, सत्ता आल्यानंतर आम्ही दरवर्षी 2 कोटी लोकांना नोकऱ्या देऊ. वानखेडे साहेब, किती लोकांना नोकऱ्या लागल्या आज हे तपासायची वेळ आलेली आहे. गॅस सिलेंडरची परिस्थिती काय आहे? सर्वसामान्य माणसाला वापरात येणाऱ्या गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या. शेतीमालाच्या भावाचं काय? आज 10 वर्षापासून आमच्या सोयाबीनचा जो काय भाव आहे तोच आहे.
त्या सरकारने आम्हाला गॅरंटी दिली होती, आम्ही सत्यावर आल्यावर हमी भाव देऊ. कुठं आहे हमी भाव आम्हाला? सर्वसामान्य शेतकऱ्याचं उत्पन्न कापूस, आज ह्या महाराष्ट्रामध्ये कापसाला किती भाव मिळाला? 6-6 महिने आम्हाला घरात ठेवून आज कापसाला किंमत मिळत नाही. बाकी तर सोडाच, कामगाराचा प्रश्न आहे, कामगाराच्या हाताला काम नाही. आणि मला एक सांगायचंय, त्या 10 वर्षामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये ह्या बीजेपीचं सरकार आलं तसं आज या नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी खासदार म्हणून मिरवणारे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्या 5 वर्षामध्ये अमित भैया एकही इंडस्ट्री आणली नाही, एक साधी पिठाची गिरणी सुद्धा या नांदेड शहरामध्ये आणली नाही. अशी परिस्थिती आहे. 5 वर्ष कुठं काढले, कसे काढले, तर समोर बसलेल्या जनतेला माहिती आहे. आज जनता विचारेल त्यांना जाब, त्या निवडणुकीमध्ये फिरत असताना तुम्ही काय केलं, त्या 5 वर्षाचा लेखाजोखा द्या. जरूर मागितलं पाहिजे मित्रांनो, तुम्ही 5 वर्षामध्ये काय केलं. फक्त पॉम्पलेटबाजी, Nanded to Bidar, Bodhan to Latur railway. तर आम्ही तिकीट काढून परेशान आहोत, कवा बसावं काय नाही आम्हाला, तिकीट बुकिंग करून ठेवलं आम्ही, पण रेल्वेच नाही. तर खोटं आम्हीच दाखवणार. निवडणूक आल्या की बॅनरबाजी, हमने ये किए, तुमने ये किए. आता जनता हुशार झालेली आहे. तुम्ही कितीही भाषण करून कोरडे करून सांगितलं, जनतेला खरं प्रत्यक्षात बघल्याशिवाय खरं नाही. काय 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 मला सांग, हा, काहीतरी खोटं नाटं बोलायचं. आज देशामध्ये तुम्ही बघा, त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री केजरीवाल साहेबांना जेलमध्ये टाकलं. कशासाठी? स्वच्छ कारभार होत असताना. तेवढंच नाही, बिहारच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकलं. ही दडपशाही आहे देशामध्ये. हे हुकुमशाही आहे का लोकशाही आहे या देशामध्ये? आम्हाला ही हुकुमशाही हाणून पाडायची आहे. याच्याकरता ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मतदान करायचं आपल्याला मी सांगतो. हे मला माहिती आहे. तुम्ही बघा मागचा इतिहास महाराष्ट्रामधला, भुजबळ साहेबांना जेलमध्ये टाकलं, अनिल देशमुखांना जेलमध्ये टाकलं, नवाब मलिकांना जेलमध्ये टाकलं. कशासाठी? आणि या महाराष्ट्राचं चित्र कसं बदललं? वानखेडे साहेबांनी उल्लेख केला. अजित पवारांचं काय झालं? त्यांची फाईल ओपन झाली 6,000 कोटीची, 70,000 कोटीची इरिगेशन लागली. अजितदादा गुंडाळून घेतलं, पक्ष प्रवेश केला. बाकीच्यांनी काय केलं? इतरांनी राष्ट्रवादीमध्ये त्यांनी तशी फोड केली, शिवसेनेमध्ये फोड केली. आणि आज बघा त्यांच्याकडे काही जेवढे मंत्री संत्री असतील 50% आयात केलेले आहेत. काँग्रेसकडून 50% आयात केलेले, त्यांच्याकडे माणसं नाहीत. आणि आज म्हणतात 405 का नारा. काय केले 405 का नारा तुम्ही? त्यांना या देशाचं संविधान बदलायचंय आणि आमचा भारत देश संविधानावर चालतो. तुम्ही आम्ही संविधान मानणारे माणसं आहोत. जर या देशाचं संविधान जर बदललं, उद्या या देशामध्ये हुकुमशाही माजल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आम्हाला काही अधिकार राहणार नाही या ठिकाणी सांगायचं. जर संविधान वाचवायचं असेल या देशाचं, काँग्रेस पक्षाच्या बाजूने आपल्याला उभा टाकलं पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचं. आणि संविधान वाचवण्यासाठी ही लढाई खांद्यावर मी घेतलेली आहे. उद्या राहुल गांधी जर सत्तेवर आले, पंतप्रधान जर झाले, तर या देशाचं संविधान वाचल्याशिवाय आम्हाला वाचवल्याशिवाय राहता येणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं. अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत. सर्वसामान्य शेतकरी, नागरिक शेतकरी पिळून निघतो. त्या दृष्टीने आम्हाला या देशाची निवडणूक येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधींच्या हातामध्ये द्यायची. काय हो, आपण हा 10,000 किलोमीटर राहुल गांधींनी पायी यात्रा काढली, तुम्ही आम्ही बघितलं, तुम्ही आम्ही स्वागत केलं. कशासाठी? आज एक माणूस 10,000 किलोमीटर चालतो, not a joke. त्यांनी करून दाखवलं आणि त्यांनी सांगितलं मुंबईच्या सभेमध्ये, येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्य माणसाचं शेतीमालाला भाव, आम्ही भाव देऊ. हे त्यांनी त्या मुंबईच्या जाहीर सभेमध्ये डिक्लेअर केलं. आम्हाला शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे, सुशिक्षित बेकारांना आम्हाला हाताला काम पाहिजे, शेतमजुराला आमची मजुरी पाहिजे. आणि आज या देशामध्ये निव्वळ हे भाजपचं सरकार गप्पा मारते, गप्पा. म्हणून मला विनंती करायची, अमित भैया बोलतील इथे, मित्र हो, ही लढाई इथं बसलेल्या सर्वसामान्य माणसाच्या विरुद्ध धनदांडग्यांची लढाई, धनदांडग्यांची. अमाप पैसे आहेत त्यांच्याकडे, काही करा, ही अस्तित्वाची, तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई. तुम्ही आज आलात स्वतःच्या मनानं या ठिकाणी, काहीतरी या नांदेड जिल्ह्यामध्ये बदलाव झाला पाहिजे ह्या विचाराने तुम्ही इथं आलात. आणि निश्चित जे झालेलं झालं, गेलेले गेले, पण या नांदेड जिल्ह्याची काँग्रेस जिवंत आहे आम्हाला या ठिकाणी दाखवून द्यायचं. आणि तो काँग्रेसचा झेंडा तुमच्या आशीर्वादाने मी हातात घेतलेला आहे. मित्रो, मी काही जास्त मालवाला नाही, माझ्याकडे कुठली शुगर फॅक्टरी नाही, कुठला आणखीन व्यवहार नाही. मी एक सामान्य शेतकऱ्यातला माणूस, शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून मी इथं तुमच्यापुढे उभा आहे.
मला या सामान्य माणसाची सेवा करायची आहे. हा योगायोग आहे. वरून ईश्वरानं तुमच्या आशीर्वादाने काही पाठवलं असेल की ही संधी वसंत चव्हाणांना मिळावी म्हणून या ठिकाणी मी बोललो. आज मला हे म्हणायचंय, अमित भैया, हे कुठल्या थराला राजकारण करतात? मी ह्या गुरुद्वाराचे आभार मानतो. मी जागा, ही सभा, मी आजही माझ्यापाशी इथं परवानगी आहे त्या मोठ्या ग्राउंडची, पण ह्या लोकांनी मुंबईवरून हालचाल करून, कारण सरकार त्यांचं आहे, ती जागा कॅन्सल केली. गुरुद्वाराने ही आम्हाला जागा दिली. नंतर आज गुरुद्वारा सत्संग बोर्डाचे मी आभार मानतो. हे इतक्या खालच्या पातळीला राजकारण घाबरतात, घाबरतात ते त्यांच्या पायाखाली वाळू घसरून चालले. मी खरी गोष्ट सांगतो, एवढंच नाही मित्र, आज लोहा खंडारून येणाऱ्या गाड्या सुद्धा रस्त्यामध्ये काही ट्रक खराब झाल्यामुळे आडवं लावून आमच्या 100 गाड्या तिथं रुकलेल्या, 100 गाड्या कशासाठी? अरे रुकेलं तर काय झालं, लोकांतल्या मनातलं अंतकरणातलं कोण जाणार आहे का? अशी दादागिरी नाही चालू देणार. त्या दादागिरीला उत्तर द्यायचं वसंत चव्हाणला माहिती आहे कसं द्यायचं. कोणी दादागिरी करत असेल जशाला तसं उत्तर ही जनता देणार आहे. मला मित्र, काही भ्यायचं नाही. कुणाचं काम असेल निवडून आल्यानंतर आपल्या अर्ध्या रात्री सेवेमध्ये हजर आहे. माझा फोन तुम्ही बघता, कोणी माझ्या मतदारसंघातले जुने लोक रात्री 12ला लावलं तरी माझा फोन चालू राहतो. माझा स्विच ऑफ राहणार नाही फोन, आणि ठेवला बी नाही, आणि इतरासारखे 10 नंबरही नाहीत. 15 वर्षापासून एकच नंबर आहे माझा, 9422170123.
एकच नंबर आहे. काही काही लोक आला चार चार मोबाईल हातामध्ये हातात, रात्रीला एक मोबाईल राहते, सकाळी एक मोबाईल राहते. चला, पण मला घाबरायचं कारण नाही मित्र. मी आज खरंच भावूक झालो, हात जोडून तुमची की एवढी जनता माझ्यासाठी इथं आली, उन्हा तान्हामध्ये माझे इथं आले. तुम्ही भुकेले आहात मलाही माहिती आहे, मी आणखी जेवलात की नाही मलाही माहिती आहे, पाणी बरोबर मिळाले की नाही मला माहिती आहे. एवढ्या जनतेची सेवा करण्याची, पण तुम्ही हे सहन केलं, इतका वेळ बसलात. मला खात्री आहे उद्याचा 26 तारखेचा गुलाल मला नाही, या जमलेल्या तमाम नागरिकांना लागणार, त्या मतदारांना लागणार आहे, त्याचे मानकरी तुम्ही होणार आहात. आत्ताच ताई म्हणल्या, जे गेले गेले, कावळे गेले, कुठे गेले गेले, त्यांना दाखवून द्यायचं आहे ह्या चिमण्याची बाजार. हे आम्ही चिमण्या आहोत, छोटे छोटे चिमण्या का म्हणलं? त्याचं उदाहरण अनेक सभेमध्ये दिलं. एक जंगल असतं, त्या ठिकाणी आग लागलेली असते. आता सगळे पशु इकडून तिकडे पळत राहतात, पण एका झाडावर खोपीवर चिमणी बसलेली असते. ती उठते, बाजूच्या तळ्यात जाऊन आपल्या चोंचीमध्ये येऊन एक एक थेंब त्या जळणाऱ्या गवतावर टाकते. एक माकड येतं, चिवताई चिवताई तू काय कराली? नाही रे, ते काय तुझ्याला काय शक्य होणार आहे? ती म्हणली नाही तसं नाही, मी माझा प्रयत्न करते चोंचीमधून पाणी टाकण्याचा, विजय न विजय तो भाग वेगळा, मी लहान आहे, पण जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल या जंगलाचा, त्यामध्ये या चिवताईचा खऱ्याचा वाटा त्या ठिकाणी नोंद व्हायला पाहिजे. तसं ह्या निवडणुकीमध्ये हे सगळे माझी भावंड आपापल्या एक एक थेंबानं एक एक मतानं या ठिकाणी माझी घागर भरणार आहेत. मला या ठिकाणी सांगायचं, एवढी विनंती करण्यासाठी आलो. आज आमचे नेते अमित भैयाजी आपले धन्यवाद मानतो. खरंच आमचं मन भरून आलं. आता मराठवाड्याचे मुख्यमंत्री म्हणून अमित भैयाला या ठिकाणी बसवल्याशिवाय तुम्हाला मला गप्प बसता येणार नाही अशी मी जबाबदारी सांगतो.
आता तेच आहेत, काँग्रेस पक्षाचे तेच आहेत प्रमुख आमचे मराठवाड्यात. ती शान होते आदरणीय कैलासवासी विलासराव देशमुख होते. त्यांच्याही काळामध्ये मी आमदार म्हणून MLC मधून काम केलं. काम करताना त्यांचे हातोटी अलगच. आम्हाला कधी दुजाभाव त्या ठिकाणी दिसला नाही. आम्ही गेलो केव्हा भेटायला तर या चव्हाण म्हणल्याशिवाय आम्हाला बोलत नाही. एवढं प्रेम आम्हालाही लावलं. पण आता राजकीय समीकरणं बदलली. अमित भैया, काही झालं तरी शेवटपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं अभिवचन इथल्या सर्वांच्या साक्षीने मी देतो. आपला अधिक वेळ घेणार नाही. तुम्ही इथं आलात या ठिकाणी. आता ती पाया खाली वाळू घसरून चालली त्यांची. तुम्ही बघा, जिथं भाषणात गेलं तिथं म्हणाय वसंतरावची तब्येत बरोबर नाही, तब्येत बरोबर नाही. आणि मला काय झालं, मी दंड थोपटून आजही तयार आहे. एवढ्या कुस्तीला एवढ्या आजही कुस्ती खेळायला तयार आहे. पण ही अफवा, त्यांना गॅरंटी नाही, त्यांना गॅरंटी नाही निवडून येण्याची. तुम्ही बघा, जिथं गेले तिथं अपयश आहे. बिलकुल कंधार का पार्सल कंधार को भेजने का है.